तेरावा झाल्यानंतर राजकीय चर्चा, रोहित पवारांनी राष्ट्रीय अध्यक्ष आणि व्हायरल व्हिडिओबाबत मांडली भूमिका. अजितदादांची बातमी आपण ऐकली, बातमी खरी आहे का स्वप्न हे आम्हालाही कळत नाही. आजपर्यंत आम्ही या दुःखात आहोत. या विमानात आणखीन जे होते त्यांचाही परिवार दुःखात होता. काही दिवसांपूर्वी कळले की दिंडोरी तालुक्यातील सुदाम बोडके हे अजितदादांचे आणि साहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहेत. जेव्हा त्यांना अजितदादांच्या निधनाची बातमी कळली तेव्हा ते अस्वस्थ झाले आणि ते हॉस्पिटलमध्ये गेले, त्यांचा मृत्यू झाला. आज पवार परिवार आणि हा परिवार दुःखात आहे, त्यामुळे मी बोडके कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले, असे आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे. तसेच नऊ तारखेपर्यंत मी कुठलीही राजकीय चर्चा करणार नाही. अजितदादांच्या तेराव्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मी राजकीय विषयावर भाष्य करेन, असंही रोहित पवार यांनी स्पष्ट केले. तेरावा ज्या दिवशी होईल त्या दिवशी मी पत्रकार परिषद घेऊन सांगेन, आता राजकीय बोलणे योग्य नाही. दादांसोबत काही चर्चा झाली, सगळ्या प्र प्रक्रियेत मी होतो, मात्र तेरा दिवसांनी सांगेन, असं रोहित पवारांनी व्हायरल झालेल्या व्हिडिओत अजितदादांसोबत काय चर्चा झाली याबाबतचे बोलणे सध्या तरी टाळले. तसेच सुनेत्रा पवार यांच्या शपथविधी सोहळ्यावर रोहित पवारांनी परखडपणे भूमिका मांडली. अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष वेगळा आहे, त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेताना पक्षाचे सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ आणि प्रफुल्ल पटेल होते. या नेत्यांची सुनेत्रा काकी यांच्याशी चर्चा झाली असेल. राजकारणात अनुभव कमी असला तरी ते अनेक वर्षांपासून समाजकारणात काम करतात, असंही रोहित पवार यांनी म्हटले. तसेच शपथविधी होणार असल्याने आम्हाला कोणालाही माहीत नव्हते. लाखो लोक बारामतीमध्ये पवार कुटुंबाला भेटण्यासाठी येत होते. पार्थ देखील होता. संपूर्ण महाराष्ट्र येऊन भेटत नाही, सांत्वन करत नाही, तोपर्यंत आपण बारामतीत थांबलं पाहिजे. आम्हाला शपथविधीची बातमी देखील टीव्हीच्या माध्यमातून कळाली, असं म्हणत कुटुंबियांना शपथविधी सोहळ्याची माहिती नव्हती, असं रोहित पवार यांनी
सर्व महाराष्ट्र येऊन आपल्याला भेटत नाही, सांत्वन करत नाही, त्यांचं मनातल्या काही गोष्टी सांगत नाही, तोपर्यंत बारामतीमध्ये आपण राहिलंच पाहिजे. पण अचानक ही बातमी टी व्हीच्या माध्यमातून आमच्या सर्वांसमोर आली. पण तो पक्ष वेगळा असल्यामुळे, त्या पक्षाचे प्रमुख त्यावेळेचे वेगळे नेते तिथं असल्यामुळे त्यांनी घेतलेला तो निर्णय, त्या बाबतीत त्या निर्णयाच्या बाबतीत आमचं कुठेही त्याच्यामध्ये काही रोल नव्हता. त्या निर्णय प्रक्रियेमध्ये आम्ही म्हणजे पवारसाहेब आणि आम्ही सर्वजण तिथं कुठेही नव्हतो.
स्पष्ट केलंय. Bureau report, S B N Marathi, Baramati.